साप्ताहिक मासिक नियोजन, इयत्ता चौथी, माहे ऑगस्ट, दुसरा सप्ताह. दुसऱ्या सप्ताहाचे हे साप्ताहिक नियोजन आहे. अनुक्रमांक, विषय, पाठ्यघटक, अध्ययन मुद्दे व पाठ्यांश आणि इकडे आहे अध्ययन अध्यापनाचे स्वरूप, अनुभवांचे स्वरूप, साधनतंत्रे आणि आवश्यक साहित्य. तर मराठी विषय आम्ही कथा लिहितो आणि मायेची पाखर हे दोन, आम्ही कथा लिहितो हे वाचन आहे आणि जी मायेची पाखरं हा धडा यामध्ये घ्यायचा आहे. तर मुद्द्यांच्या आधारे कथा तयार करा, कथेचे वाचन करा. मायेची पाखरं, नवीन शब्द आणि शब्दार्थ, कठीण शब्दांचे अर्थ आणि ह्या धड्याचे कथन पंधरा ऑगस्ट तयारी आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर कथा वैयक्तिक सांगून घेणे, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दलची माहिती सांगणे, धडा गोष्टीरूप कथन करणे आणि त्यांच्याबद्दल अजून माहिती मिळवा हा उपक्रम इथं घेता येईल. आणि नृत्य आणि भाषणाची तयारी आपण इथं घेणारच आहोत. त्यानंतर साधनतंत्रे आहेत तोंडीकाम उपक्रम आणि कर्मवीर भाऊरावांचा फोटो आणि शब्दार्थ यांचा तक्ताचा नमुना आपण इथं देऊ शकतो. त्यानंतर गणित विषय आहे. गणित विषयाची वजाबाकी, उजळणी आणि बेरीज. वजाबाकी हा धडा शिकवणार आहोत आणि पुढचा घटक शिकवणार आहोत आणि उजळणी बेरजेची घेणार आहोत. सराव उजळणीचा आणि बिनहातच्याची वजाबाकी, हातच्याची वजाबाकी आणि पाच अंकी वजाबाकी असे तोंडी आणि शाब्दिक उदाहरणे आणि लेखी उदाहरणे आपण यामध्ये घेणार आहोत. तर दिलेल्या संख्यांची बेरीज करा, दिलेल्या संख्यांची वजाबाकी करा, हातच्याची वजाबाकी करा आणि या सर्व वजाबाकी आणि बेरजेचा व्यवहारामध्ये वापर करणे, तोंडी उदाहरणे समजून घेणे, शाब्दिक तोंडी उदाहरणे यामध्ये घेण्यात येणार आहेत. आणि यासाठी प्रात्यक्षिक आहेत, साधनतंत्र, उदाहरणे आणि दाखले याचा आपण वापर करणार आहोत. आणि यासाठी उदाहरणं कार्ड आणि तक्ता यांचा आपण वापर करणार आहोत. त्यानंतर इंग्रजी unit two, garden of words आणि हेअर अँड टॉर्टाईज. दुसरा दुसरा गार्डन ऑफ वर्ड्स आपण इथं घेणार आहोत. त्यानंतर hare of hare and tortoise ही गोष्ट त्यावर आधारित गार्डन ऑफ वर्ड्सवर आधारित आहे. Listen carefully and tick off the words. Listen, read aloud, pronunciation of words, hard words and phrases. तर ही गोष्ट आधी आपण ऐकवायची आहे आणि त्यानंतर ती विद्यार्थ्यांकडून वाचून घ्यायची आहे योग्य प्रोनाऊन्सिएशन सहित. आणि यासाठी रीडिंग आणि रिसायटिंग याचा वापर आपण साधन तंत्राचा करणार आहोत. फ्लॅश कार्ड आपण वापरणार आहोत. त्यानंतर परिसर अभ्यास एक, अन्नातील विविधता हा सहावा धडा आपण इथं या दुसऱ्या सप्ताहात घेणार आहोत. अन्नातील विविधता, जागतिक आदिवासी दिन, खाद्यान्न पिके आणि वेगळेपणा यामध्ये घटक आहेत. तर खाद्यान्न पिके पदार्थांची चव कशीच असते, प्रत्येक पदार्थाचा वेगळेपणा काय असतो हे स्पष्ट करायचं आहे. आणि उपक्रमामध्ये इतर पदार्थ प्रदेशातील पदार्थ यांची माहिती घेऊन ती पदार्थ जे आहेत ते घरी बनवायचं, हा एक उपक्रम इथं आपण दिलेल्या उपक्रमापैकी पुस्तकातील करू शकतो. यासाठी प्रात्यक्षिक, तोंडीकाम आणि स्वाध्याय ही साधनतंत्रे आहेत. आणि अन्नपदार्थाचा तक्ता आणि नकाशा, इतर प्रदेशातील कोणते पदार्थ आहेत याचा नकाशा आपण इथं वापर करणार आहोत. परिसराभ्यास दोनमध्ये शिवरायांचं शिक्षण, तर शिक्षण शिवरायांचं जिजाऊंची मागच्या आठवड्यातीलच धडा पुढं आपण इथं घेतलेला आहे. जिजाऊंची यामध्ये काय स काय काम केलं जिजाऊंनी, त्यानंतर जिजाऊंचे कष्ट आणि नवा अंमल, शिवरायांचा विवाह आणि स्वाध्याय घेणार आहोत. तर या मुद्द्यांच्या आधारावर आपण चर्चा आणि प्रश्नोत्तर आणि त्यांचं कार्य समजून सांगायचं आहे. उपक्रम आहे जिजाऊ आणि शिवबाव यांचा संवाद नाट्यीकरण रूपामध्ये सादर करा. त्यानंतर चर्चा आणि नाट्यीकरण याचा वापर करणार आहोत. आणि पाठ्यचित्र यामध्ये आपण चित्र कोणत्याही पद्धतीने घेऊन यामधलं त्यांचं जे बालपणीचं चित्र आहे ते चित्र आपण पाठ्यचित्र यामध्ये घेऊ शकतो. खेळू, शिकू आणि करूमध्ये खेळूमध्ये विविध हालचाली आहेत. कवायत संचलन आणि कवायत प्रकार पंधरा ऑगस्टची तयारीसाठी हे आपल्याला कवायत संचलन आणि कवायत प्रकार सराव घ्यायचा आहे, सराव आहे. आणि यामध्ये ससाहित्य, कवायत आणि बँड पथक याचा वापर वापर करणार आहोत. शिकूमध्ये अभिरुचीपूरक उपक्रम, मागच्या आठवड्यातला जो उपक्रम आहे तो, आणि त्यामध्ये विदूषक बनवणे, रंगीबेरंगी विदूषक बनवायचे आहेत काडीपेटीपासून, ते तुम्हाला पुस्तकात दाखवलेले आहेत, त्या पद्धतीनं आपण ते बनवायचे. त्यानंतर प्रात्यक्षिक आपण करून घेणार आहोत त्याचं काडीपेटी, कागद आणि रंग यांचा इथं वापर करणार आहोत. करूमध्ये शिल्प आहे, कागदकाम करायचे आहेत. मागच्या आठवड्यामध्ये आपण मुखवटेच तयार केलेले होते आणि ते मुखवटे कागद रूपामध्ये बनवायचे आहेत. मुखवटे बनवून त्या वेगवेगळ्या मुखवटे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याचा जिथं जिथं नाटकामध्ये उपयोग करता येईल त्या उप नाटकामध्ये उपयोग करायचा आहे. आणि प्रात्यक्षिक यासाठी सरावतंत्र प्रात्यक्षिक आहे आणि आपण यासाठी कागद आणि रंग यांचा वापर करणार आहोत. तर अशा तऱ्हेने सप्ताह दुसरा माहे ऑगस्ट याचं साप्ताहिक नियोजन मी या पद्धतीनं केलेलं आहे. ज्यांना ज्यांना साप्ताहिक नियोजन लिहायचं आहे प्रत्येक आठवड्याचं, महिन्यातील प्रत्येक आठवड्याचं ते साप्ताहिक नियोजन इथं तुम्ही स्क्रीनशॉट काढून किंवा स्टॉप करून हे साप्ताहिक नियोजन तुम्ही लिहू शकता. आणि पुढील सप्ताहाचा म्हणजे तिसरा सप्ताह ऑगस्ट महिन्यातील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या लाईक माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.